राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवी मुंबई युवक अध्यक्ष अन्नू आंग्रे यांचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. यावर्षी देखील अशाच प्रकारचा सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या दहावीतील तीन विद्यार्थ्यांना तर बारावीतील एका विद्यार्थ्याला मोबाईल भेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तर उपस्थित इतर विद्यार्थ्यांना शाळेच्या सहाशे बॅग व जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप या कार्यक्रमादरम्यान करण्यात आलं. आपला वाढदिवस हा समाज उपयोगी पडणारा दिवस ठरला पाहिजे. लोक पार्टी देतात, पण अन्नू आंग्रे हा गोर गरिबांसाठी झटतो, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
वाढदिवस हा समाजासाठी देण्याचा दिवस असतो. समाजाला काहीतरी देणं लागतो आपण, या भावनेतनं अन्नू आंग्रे हा नेहमी आपला वाढदिवस साजरा करतो. गेले अनेक वर्ष मी त्याच्या वाढदिवसाला येतोय. होतकरू विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यासाठी आपल्या वाढदिवसाचा, आपल्या त्या दिवसाचा तो उपयोग करतो, हे कौतुकास्पद. हेच त्याचं वैशिष्ट्य आहे की आपला वाढदिवस हा समाजाच्या उपयोगी पडणारा दिवस ठरला पाहिजे, हे त्याच्या मनाचं मोठेपण आहे. लोक पार्ट्या देतात, लोक मटणाच्या पार्ट्या देतात, लोक दारूच्या पार्ट्या देतात, पण या विभागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना, त्यांच्या घरच्यांना मदत झाली पाहिजे आणि हा या दिवसाचा आनंद त्यांच्याही घरात गेला पाहिजे, ही त्याची भावना ही कौतुकास्पद.
जाऊ का?
म्हणून तर त्याचं कौतुक आहे. निष्ठा जपणं हे आजकाल फार जिकरीचं आणि मुश्किल काम झालंय. त्याच्यात असे कार्यकर्ते निष्ठा जपतात, हे माझ्या दृष्टीने तरी खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. नाही तर आजकाल पैसा, पद, सत्ता याच्या नादाला लागलेले खूप दिसतात, पण एखादा अन्नू आंग्रे असतो जो या कुणाच्याच नादाला लागत नाही आणि देव त्याला अशीच बुद्धी देत राहो एवढीच मी आजच्या दिवशी प्रार्थना करेन.
तसेच जो माणूस संघर्षातून उभा राहतो तो खरा इतिहास घडवतो. राष्ट्रवादीची ताकद म्हणून नवी मुंबईतील मोजकेच शिलेदार आहेत, त्यातील एक नाव म्हणजे अन्नू आंग्रे आहे. आणि उद्याच्या नवी मुंबईच्या इतिहासामध्ये अन्नू आंग्रे हा किंग मेकर असेल असे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय.
सत्याच्या आणि संघर्षासाठी उभा राहतो. सत्तेमध्ये जाण्याची संधी त्यांना कुठेही मिळाली असते, पण संघर्ष आणि सत्तेतून उभा राहतो, स्वतःच्या स्वाभिमानातून उभा राहतो, तो माणूस इतिहास घडवत असतो. अन्नूजी आंग्रे असंच एक नेतृत्व आहे. राष्ट्रवादीची ताकद म्हणून नवी मुंबईमध्ये जे काही आमचे थोडे शिलेदार आहेत, मग जिल्हाध्यक्ष असतील, अन्नूजी आंग्रे युवक अध्यक्ष असतील, असे थोडेफार शिलेदार आहेत, त्यामध्ये अन्नू आंग्रेंचं वरचं स्थान आहे. आणि मी दरवेळा बघतो ते नेहमी उपक्रम राबवतात. काही लोक वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, पण अन्नूजी आंग्रे आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करतात. असंख्य तरुणांचा, असंख्य जनतेचा पाठबळ असलेला हा आमचा सहकारी या ठिकाणी आजचा सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतला. दहावी बारावीच्या विद्यार्थ्याबरोबरच भविष्य काळामध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं यश प्राप्त केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना एक्क्याण्णव टक्के मार्क मिळाले, त्यांना सुद्धा मोबाईल आणि इतर भेटी आणि त्यांना आवश्यक असलेली सगळे साहिल साहित्य देण्याचा उपक्रम केलेला आहे. सर्वांच्या हृदयामधला, गरिबांच्या हृदयामधला हक्काचं जे स्थान आहे ते अन्नू आंग्रेचा, याचा मला अभिमानाने उल्लेख करावा लागेल. मी शंभर टक्के सांगतो की मी मगाशी सांगितलं, जो इतिहास घडवतात तोच इतिहास घडवणारे असतात. उद्याच्या नवी मुंबईच्या इतिहासामध्ये अन्नू आंग्रे किंग मेकर असतील.
मला समाजसेवा करण्याचे बाळकडू हे माझ्या घरातील सदस्यांकडून मिळाले आहे, त्यामुळे मी हे आज करत आहे आणि भविष्यात देखील करत राहणार असल्याचे सांगत अन्नू आंग्रे यांनी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानलेत.
प्रमाणे माझे जेवढे चाहते आहेत आणि ज्यांच्यासाठी मी कधी पण उभा असतो, माझे नेते असून दे, माझे मित्रमंडळी असून दे, हे माझ्यासाठी रात्र बेरात्र कधी उभे असतात. आणि आपण आज आपल्या वाढदिवसाच्या ह्याच्यानी लोकांसाठी प-, पहिलं चार बक्षीस मोबाईल ठेवलेले, इतर सा-, सहाशे बॅग ठेवलेले आणि एक नाही ना बोलत तर अडीच तीन हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप ठेवलेले. आणि आपण दरवर्षी हे कार्यक्रम आजपासून नाही, आधीपासून, म्हणजे मी राजकारणात आलो म्हणून हे कार्यक्रम करत नाही, मी राजकारणात नव्हतो तेव्हापासून हे कार्यक्रम करतो. ते लहानपणापासून माझ्या घरातल्यांकडूनच हे शिकलोय मी का लोकांना मदत करा.